साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळात आम्ही सगळे करतो. आता तुम्ही सगळं आमच्याकडे काय झालं काय नाही, खरं म्हणजे तुमचा तालुका आहे ना, हा तालुका मीच केला. मी महसूल मंत्री आहे. एकनाथ फिकना आले सिस्टम नेहमी सारखं आजही सवय केली नाही. इथे तिथून इथे येईपर्यंत 3 निवेदन दिले, 3, आणि मग शेवटी चौथं हे बोलायला लागले, इथून उठले आणि तिथे येऊन गेले 4. तसंच त्यावेळेस वेगळा तालुका करा, वेगळ्या तालुक्याचं तहसीलदार कार्यालय करा, काय करा, जेवढं शक्य केलं. कोर्ट पण केलं, झालं ना कोर्ट, सगळ्या वस्तू झाल्या. MIDC साठी पण जागा दिली मी, शेतकऱ्यांच्या जागा ऍक्विशन केली, किती पैसे दिले सांगा, नियम वाढून नियम बदलून अमेंडमेंट करून तेही केलं. आता त्यानंतर मी दिल्लीला गेलो, माझा दोष नाही, मला पाठवलं खासदार म्हणून. पण मी बांधवांनो, आता तुमच्या सगळ्या आपल्या जिल्ह्यातील तालुक्यांपेक्षा जास्त प्रगती तुमच्या तालुक्यात आहे. पण तुम्ही आपसात न भांडता, हेवे दावे न करता, मेरेसाठी मेरेच्या भांडणावर हायकोर्टात न जाता, नांदा सौख्य बरे आणि आपली प्रगती करूया. आता तुमच्या या जवळच इथून 1 तास लागतो एअरपोर्ट नवीन मोपाला, 1 तास, हायवे 35 एक मिनिट, रेडी पोर्ट 1.25 तास, रेल्वे तशी 35-40, सगळे 1 तासाच्या जवळपास सगळी वाहतूक व्यवस्था झाली. कुठल्याच तालुक्याला नाही, कुठल्याच तालुक्याला नाही. तुमच्या या तालुक्याच्या डॅमच्या मागे बाजूला, जो तुमच्या जवळ डॅम त्या बाजूला 1200 एकर जागा राखून ठेव. का होतंय हो? 1200 एकर. माझा प्रस्ताव काय समजून घ्या, एका दिवसात नाही होणार. देशात आपल्या हॉस्पिटलला लागणारं साधन सामग्री मशिनरी ही आपल्या देशात बनत नाही, दुसऱ्या देशातून आणावं लागते. अमेरिका, जपान, जर्मनी हे देश बनवतो. मी एक मिटिंग घेतली, एक सगळे मेडिकल क्षेत्रातल्या लोकांची एक संघटना आहे, त्यांना बोलवलं, बोलो तुम्ही का नाही होत? साहेब आम्हाला सवलती द्या, सबसिडी द्या, आम्ही बनवतो. कारण त्या मशिनरी आता MRAची किंमत 12 कोटी आहे, 12.5 कोटी आहे अमेरिकेत.
ते माझ्याजवळ आले, मी त्याला बोललो तुम्हाला जागा दाखव. त्यांना आणलं दिल्लीवरून आणि तुमच्या दोडामार्गच्या बाजूला जागा असल्याने दाखवलं. त्यांना पसंत पडली. तिथे रस्ता नव्हता, पाण्यातून जावं लागत होतं बोटीने, असं राजन सांगतोय म्हणून मी बोलतो. त्यांनी दाखवलं मला, इथून असं पाण्यातून जावं लागतं. मग आता आम्ही रिंग रोड, लोकांना तुम्ही सांगा रिंग रोडची किती कोटीचा होतोय, त्या प्लॉट पर्यंत रिंग रोड जाणार. तिथे कमीत कमी 500 ते 1000 कारखाने मेडिकल इक्विपमेंट बनवणारे तिथे होणार. एक दोन दिवसांना तर पुढच्या मी येईन कधी महिन्यात का बोलला कुठे काय हो अजून मैदानच आहात. असे चमत्कारिक प्रश्न मी ऐकलेले आहेत हो. त्या जिल्ह्यात येऊन मला, मी या जिल्ह्याचा जन्म या जिल्ह्यात, पण माझं कार्यक्षेत्र मुंबई. 34 वर्ष माननीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं जा, तिथून आमदार केला उभा राहा. मुंबईत BST chairman नगरसेवक होतो. आलो 34 वर्ष मी सगळं पाहिलं हो. तेव्हा काय होतं, कळशी कशी पाण्याला आंबोलीतून आमच्या महिला 5-5 किलोमीटरवर जात होत्या. तेव्हा रस्ते नव्हत्या, वाटाही धड नव्हत्या. अहो माझ्या वाडीत जरा रस्ता नव्हता. दर पावसाळ्याला अर्धा डझन तरी लोकांना सर्पदंश व्हायचे, वाटेने जात. लाईट नव्हती, पाणी नाही, भयावह परिस्थिती या जिल्ह्यात होती. शाळा नाही, आणि शाळा असले तर वर्ग नाही, आणि वर्ग असले शिक्षक नाही. एकाच वेळेला 442 शिक्षक त्यावेळेला कमी होते. एकाच वेळी मी आलो तिथे, तेव्हा मनोहर जोशी मुख्यमंत्री, त्यांना म्हटलं सर हे असं असं आहे. मला तर टप्प्याने टप्प्याने तुम्ही सही करा, 442 एकाच वेळा भरायचे, आणि तेव्हा भरले. आता डीएड वाले इथे मी आतमध्ये येताना दादा गुच्छ दिला, मी बाबा इथे पण पोचलास, त्या नंबर तोंड पाडतो. रात्री 9, 10, सकाळी 8 केव्हाही फोन असतो. त्यांना इथूनच सांगतो, डीएडच्या जे शिक्षक आता बेकार आहेत त्यांना नोकऱ्या लावल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. पण जरा मला अवधी द्यावं.